करवीर तालुक्यातील panchgaon इथल्या एका अल्पवयीन मुलीशी प्रेम संबंध निर्माण करून तिच्यावर अत्याचार केल्याप्रकरणी पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलं. आदिनाथ विजय उगळे असं त्याचं नाव असून त्यानं सोळा तोळे सोनं आणि रोख रक्कम मुलीकडून उसनवारी घेऊन सुमारे साडेसहा लाखांची फसवणूक केली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संशयित आदिनाथ उगळे हा panchgaon इथं कुटुंबियांसमवेत राहतो. त्यानं आपल्या दोन अन्य मित्रांच्या मदतीनं एका अल्पवयीन मुलीशी प्रेम संबंध निर्माण करून वर्षभराच्या कालावधीमध्ये तिच्यावर दोन वेळा अत्याचार केलाय. तर कर्जबाजारी असल्याचं कारण सांगून त्या अल्पवयीन मुलीकडून तिच्या घरातील सोळा तोळे दागिने आणि काही रोख रक्कम देखील घेतली. एका अल्पवयीन मुलीशी प्रेम संबंध निर्माण करून तिची आर्थिक लुबाडणूक करत अत्याचार केल्याप्रकरणी आदिनाथ उगळे याच्यासह त्याच्या अन्य दोन मित्रांवर करवीर पोलिसांत आज गुन्हा नोंद झालाय. दरम्यान करवीर पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून संशयित आदिनाथ उगळे याला ताब्यात घेतलं. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे हे अधिक तपास करतायत.